नमस्कार. गुंडशाही, पुण्यात सर्रास गुंडशाही घडत आहे असा एक लेख आलेला आहे. ज्या घरामध्ये हे गुंड लोक पन्नास साठ लोक घुसतात आणि मध्यरात्री घुसतात पोलिसाच्या मदतीने आणि इन्फॉर्मेशन करून देतात आणि बांगलादेशी असल्याचा संशय घेऊन त्यांच्यावर अर्थात हल्ला करतात आणि हे गुंडशाहीचं प्रदर्शन घडवतात आणि स्वतःला ते देशभक्त समजवतात. बांगलादेशी रंगी रोंगिया आले असं वगैरे त्या भासवतात. आता ज्या लेखामध्ये आलेलं आहे की ते जे कुटुंब आहे ते कुटुंबाला सैनिक फौजीची पार्श्वभूमी आहे. त्यांचे अनेक जण फौजमध्ये होते, आजोबापासून पंजोबापासून आणि वडिलापासून आणि आत्ताचे पण ते फौजमध्ये कार्यरत होते. मग ते बांगलादेशी कसे हा प्रश्न जर पोलिसांना सोडवता येत नसेल, कारण पोलिसाला सोडवता येणार नाही, कारण महाराष्ट्रातील राजकारणामध्ये विधानसभेत असो किंवा लोकसभेत पाठवलेल्यामध्ये असो, बहुतेक बहुतेक नव्वद टक्के असे लोकप्रतिनिधी आहेत की तेच ह्या गुंडशाहीचे प्रवक्ते आहेत किंवा गुंडशाहीचे सपोर्टर आहेत. नव्वद टक्के लोक जर राजकारणात भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे असतील तर महाराष्ट्र बिहारच्या पुढे जाणार नाही तर काय मागे राहील का? नाही ना. मग आता आम समाजातील नागरिकांनीच, भरडल्या गेलेल्या नागरिकांनीच एकमेव आधार आहे. जर तुम्हाला हा महाराष्ट्र बिहारच्या पुढे जाऊ द्यायचा नसेल तर एकमेव आधार आहे, उपाय आहे, तो फक्त सैनिक समाज पार्टीचाच उपाय आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी ही आता सैनिक समाज पार्टीने पुण्यामध्ये चाललेल्या गुंडगिरीचा बिमोड करण्याचा तर घेतलेला आहे, डाव उधळून लावण्याचं प्रण केलेलं आहे. तसंच महाराष्ट्रातील तमाम शहरामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, ज्यांना पोलीस संरक्षण देत नाही, प्रशासन साथ देत नाही, प्रशासन आणि पोलिसावर आम समाजातील नागरिकांनी विसंबून राहू नये, राम भरोसे राहायचं आहे. कारण प्रशासन आणि शासन हे राजकारणात असलेल्या नव्वद टक्के लो गुंड प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधीचेच निधीच्या इशाऱ्यावर असतात, त्यांचे बगलबच्चेच असतात हे. त्यामुळे आम समाजाच्या नागरिकाला सैनिक समाज पार्टीशिवाय आता पर्याय उरलेला नाही. त्यामुळे पुण्यातील भरडल्या गेलेल्या असो, अहिल्यानगरमध्ये भरडले गेलेले असो किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि प्रत्येक मोठ्या शहरामध्ये भरडल्या जाणाऱ्या नागरिकांना एकमेव आव्हान आहे, सैनिक समाज पार्टीचं एकमेव आव्हान आहे की तुम्ही तत्पर या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये यायचं आहे, जेणेकरून तुमचं संरक्षणही होणार आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार स्थापन करून महाराष्ट्राला बिहारच्या पुढे जाऊ द्यायचं नाही, हा प्रण केलेला आहे, सैनिक समाज पार्टीने केलेला आहे. आणि सैनिक समाज पार्टी ऑनलाईन तुमच्याबरोबर रोज जोडत आहे. त्यामुळे तुम्ही या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा स्वीकार करावा आणि महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने सैनिक समाज पार्टीबरोबर यावे ही नम्र विनंती. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.